तुम्हाला माहिती आहे का, नांदेडमध्ये पाळज या गावात लाकडाच्या मूर्तीचा गणपती बाप्पा बसवला जातो, ज्याचं विसर्जन गेल्या सत्याहत्तर वर्षामध्ये झालंच नाहीये. खास म्हणजे हा बाप्पा नवसाला पावणारा आहे. या गणपतीचं विसर्जन न करण्यामागची गोष्टही तितकीच इंटरेस्टिंग आहे. ती गोष्ट पाहायची असेल तर रील पूर्ण बघा. गणेश उत्सवाच्या काळात अकरा दिवस या मंदिरात दर्शनासाठी लाकडाची मूर्ती असते. गणेशोत्सव संपल्यानंतर ही मूर्ती एका पेटीत ठेवली जाते. त्यानंतर मंदिरात याच बाप्पाचा फोटो ठेवण्यात येतो. गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून इथे ही परंपरा जोपासली जाते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पाळजकरांनी गणेश उत्सवाच्या काळात या लाकडी मूर्तीची स्थापना केली होती. त्या काळात गावात भयंकर रोगराई पसरली होती. तेव्हा रोगराई नष्ट करण्यासाठी गणपती बसवण्याचा निर्णय घेतला. तेलंगणा राज्यातील गुंडप्पा नावाच्या कारागिराने ही लाकडी मूर्ती एकावन्न रुपये घेऊन तयार केली होती. गावात गणरायाचं आगमन झालं. त्याचवेळी गणेश उत्सवाच्या काळात गावातील गंगाधर शेट्टी नामक व्यक्तीला स्वप्न पडलं, या लाकडी मूर्तीचं विसर्जन करू नये. दुसऱ्या दिवशी त्यांनी गावकऱ्यांना आपल्या स्वप्नाबद्दल माहिती दिली. गावकरी देखील तेव्हा तयार झाले आणि त्यानंतरच गावात पसरलेली रोगराई देखील नाहीशी झाली. तेव्हापासून या गणपतीला गावाचा रक्षणकर्ता म्हणून मानलं जातं. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आजपर्यंत या लाकडी मूर्तीचं विसर्जन केलं जात नाही. इथे नवसाचीही खास परंपरा आहे. नवसाचा नारळ भगव्या कापडात बांधून ठेवायचा आणि नवस पूर्ण झाल्यावर तो उलगडायचा. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्र या राज्यातील एक लाखाहून अधिक लोक दररोज दर्शनासाठी येतात. तसंच येणाऱ्या भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था देखील करण्यात येते. मराठी, तेलुगू आणि कन्नड या भाषेतून इथे आरती करण्यात येते. लाकडी गणपतीची ही मूर्ती म्हणजे फक्त श्रद्धेचं प्रतीक नाही, तर गावाचं रक्षण करणारा हा बाप्पा आहे. मग तुम्ही कधी पाळजच्या या अद्भुत गणपतीला भेट दिली आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि ही अनोखी स्टोरी तुमच्या मित्रांनाही शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास Samvad Setuला फॉलो करायला विसरू नका.